श्री अक्कलकोट संस्थानतर्फे बेचाळीस एकरवर साकारणार भव्य अनुभूती प्रकल्प, लोकवर्गणीसाठी स्वामी भक्तांना आवाहन. तमाम मराठी भक्तांच्या मनात अढळ स्थान प्राप्त केलेले श्री स्वामी समर्थ यांचे अक्कलकोट येथे सुमारे बावीस वर्षे वास्तव्य होते. तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपास आलेल्या अक्कलकोटचा विकास हे ध्येय ठेवून कार्य करणाऱ्या श्री अक्कलकोट संस्थानतर्फे बेचाळीस एकरांच्या जागेवर प्रस्तावित तीनशे पंच्याहत्तर कोटींचा भव्य असा अनुभूती प्रकल्प लोकवर्गणीतून साकारण्यात येत आहे. हा प्रकल्प राज्यातील देवस्थानातील शाही निवासस्थानाची अनुभूती, समृद्धी आणि ऐश्वर्य बहाल करणारा असेल, अशी माहिती श्री अक्कलकोट संस्थानचे नरेश श्रीमंत मालोजीराव संयुक्तराजे भोसले तिसरे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली. अनुभूती ही आध्यात्मिक संकल्पना असून या प्रकल्पात ब्रह्मस्थानी श्री स्वामी समर्थांची पंचधातूमध्ये बनवलेली एकशे आठ फुटी भव्य मूर्ती स्टॅच्यू ऑफ मिरॅकल उभारण्यात येणार आहे. त्यासोबत दिव्य दर्शन, बहुउद्देशीय रुग्णालय, प्रसादालय, निवास व्यवस्था, स्टुडिओ अपार्टमेंट, भव्य पार्किंग व्यवस्था, पंचकर्म रिसॉर्ट, फूड कोर्ट आणि हत्तींच्या मुक्त संचारासाठी कुंजरबन हे जंगल यांचाही समावेश आहे. या प्रकल्पाची संकल्पना श्रीमंत मालोजीराजे भोसले यांची असून महेश नामपूरकर हे प्रमुख वास्तुविशारद म्हणून जबाबदारी पार पाडत आहेत. या प्रकल्पासाठी श्रीमंत मालोजीराव यांनी अक्कलकोट संस्थानाची सुमारे दोनशे पन्नास कोटींहून जास्त मूल्याची बेचाळीस एकर जागा सेवा स्वरूपात दिली आहे. या अनुभूती प्रकल्पाला सुमारे तीनशे पंच्याहत्तर कोटी खर्च अपेक्षित असून याला सर्व स्वामी भक्तांकडून स्वामी सेवा स्वरूपात हा प्रकल्पाला हातभार लागावा या उद्देशाने लोकवर्गणीतून हा प्रकल्प उभा राहावा अशी इच्छा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी व्यक्त केली. या प्रकल्पासाठी एक रुपये मूल्यापासून शक्य होईल त्या रकमेपर्यंत वर्गणी देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. सदरच्या प्रकल्पाला माहि वर्गणी देणाऱ्या भाविकांनी अधिक माहितीसाठी नऊ आठ सहा सात तीन नऊ एक चार सहा एक अथवा W W Swami Samarth Anubhuti dot com येथे संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जीवनाशी एक खरंखुरं नातं निर्माण होईल. स्पंदन, छायाप्रकाश आणि ध्वनी यांच्या विहंगम खेळासोबतच सांगीतिक आविष्काराने अभ्यागतांना सर्व शक्तिमान परमेश्वराशी जोडण्याचा हा एक आगळा अनुभव ठरेल. प्रसादम या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक किंवा पाहुणा सभोवतालच्या ऊर्जेच्या अस्तित्वाने थक्क होईल. पायऱ्यांच्या रचनेने सजलेल्या फूड कोर्टमध्ये भव्य जलाशय आणि उत्तुंग शिल्प यांच्या सान्निध्यात सात्विक प्रसाद मिळेल.
कुंजरवन हे शाही हत्तीचे निवासस्थान असेल. कुंजरवन हे राजघराण्यातील या विशाल सदस्यासाठी एक परिपूर्ण आवास असेल. संपूर्ण प्रकल्पात मुख्यतः मातकट रंग वापरले जातील, जे वाडा शैलीतील वास्तुकलेच्या पारंपरिक मूल्यांचा आणि घटकांचा आदर करतात. या आध्यात्मिक ठिकाणाच्या प्रकाश योजनेसाठी विचारपूर्वक विशेष काळजी घेतली जाईल. थोड्या थोड्या अंतराने वाचण्यास सुलभ असे दिशादर्शक फलक असतील, ज्यामुळे प्रकल्पाअंतर्गत फेरफटका मारणे सोपे होईल. तसेच प्रकल्पाच्या भव्यतेकडे बघण्याची दृष्टी मिळेल. पारंपरिक वृक्ष आणि फुलझाडांची घनदाट उपवने दर्शनाच्या अनुभवात महत्वाची भूमिका बजावतील. तज्ज्ञ कलाकार आणि अनुभवी कारागिरांनी साकारलेले हे ठिकाण धार्मिक पर्यटनासाठी नक्कीच भारतातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय ठिकाण म्हणून उदयास येईल.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ, हा अनुभूती हा प्रोजेक्ट हा अचानक घडलेला प्रोजेक्ट आहे. सुरुवातीला जेव्हा मी अक्कलकोटला चार वर्षापूर्वी आलो तेव्हा मला कळालं की या गावाला बऱ्याचशा अ, गोष्टी अवेलेबल नाही आहेत. त्यामुळं मी इनिशियली खूप प्रयत्न केले की to get into the entire system आणि त्या गोष्टी करून घ्यायला. पण त्यांनी मी नंतर विचार केला की ही एवढी सुंदर जागा आहे, आपण ती स्वामी महाराजांच्या ह्याला अ, दिव्य दर्शनाला आपण ती केली पाहिजे. मग त्याप्रमाणे मग जसं काय काय अक्कलकोटला गरज नाहीये, म्हणजे ज्या गोष्टी नाही आहेत त्या आपण सगळ्या इन्व्हॉल्व्ह केलेल्या आहेत. आज जर का आपण बघितलं तर अक्कलकोटला ध्यान मंदिर नाहीये मेडिटेशन करण्यासाठी, पारायण सेंटर नाहीये, त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी त्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व्ह केलेल्या आहेत. आज अक्कलकोटला जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला चांगलं फूड कोर्ट किंवा पार्किंगची सोय नाहीये. परत राहण्यासाठी आपण तिथं भक्तांसाठी स्टुडिओ अपार्टमेंट्स करत आहोत. आणि हा सगळा जो प्लॅन जो झाला तो कमीत कमी नाही म्हटलं तरी चार महिन्यातच सगळा प्लॅन डिसाईड झाला आणि महाराजांची इच्छा होती, त्यामुळं इनिशियली मी आलो अक्कलकोटला तेव्हा नास्तिक होतो. मग बऱ्याचशा गोष्टी आणि एक्सपिरियन्सेस किंवा महाराजांनी जे मला काही घडवून दाखवलं त्यातनं माझा नास्तिक टू आस्तिक झालो आणि आज त्याच निमित्ताने हा आपण अनुभूती हा प्रोजेक्ट आज उभा करत आहे. प्रकल्प प्लॅनिंग प्रमाणे माझ्या पाच वर्षात कंप्लीट व्हायला पाहिजे आणि जर का महाराजांची इच्छा असेल तो लवकर व्हावा तर ते आधी पण करून घेतील. मेन म्हणजे आपण हा प्रकल्प लोकवर्गणीतून करत आहोत. लोकवर्गणीतून करत असल्यामुळे आपल्याला त्याचा फंड रेज करायचा आता खूप गरज आहे. त्यामुळे जर तुम्ही बघितलं ह्या प्रोजेक्टमध्ये आपण सी एस आर ऍक्टिव्हिटीजसाठी पण ओपनिंग्स ठेवलेल्या आहेत आणि आपल्याला ई टी जी सर्टिफिकेट पण आपण ह्या ट्रस्टच्या मार्फत करून घेतलेले आहे. आणि ह्याच्या भविष्यात परत अडचण न येऊ म्हणून आपण त्या तिथं आपण रेसिडेन्शियल अपार्टमेंट घेतलेत आणि रेसिडेन्शियल अपार्टमेंट आपण जो क्वांटिटी ऑफ नंबर घेतलेले आहेत apartments, it should suffice the need for the donation आणि आपल्याला ते जे रेव्हेन्यू जो जनरेट करायचा आहे त्यासाठी आपण ते रेसिडेन्शियल अपार्टमेंट घेतलेले आहेत.
काय आवाहन करा भक्तांना?
आपण सर्वजण ह्या प्रकल्पाचा भाग व्हावा ही माझी इच्छा आहे. जर का तुम्ही इतिहासात मागं गेला तर बखरेमध्ये पण असं वर्णन आहे की स्वामी महाराजांचं जेव्हा समाधी मठ बांधायची वेळ आलेली तेव्हा महाराजांनी तिथल्या मालोजी राजे दुसरे जे होते त्यांना सांगितलं असतं किंवा कुठल्याही व्यापारीला सांगितलं असतं तर ते दोन मिनिटात त्यांनी बांधून दिलं असतं. पण तेव्हाही त्यांनी बाळप्पा आणि चोळप्पांना दोघांना मुंबई आणि पुण्याच्या दिशेने पाठवलं की तिथं म्हणाले, त्यांचं म्हणणं होतं की प्रत्येकाचा वाटा ह्या माझ्या समाधीला लागला पाहिजे. तसंच माझी पण, मी आता मालोजीराजे तिसरा, माझी पण अशीच इच्छा आहे की प्रत्येकाचा हातभार ह्या प्रोजेक्टला लागून हा प्रोजेक्ट कंप्लीट व्हायला पाहिजे.
मुख्यतः अनुभूती हा प्रकल्प अक्कलकोटचे राजे मालोजीराजे भोसले त्यांच्या संकल्पनेतून ही आपण निर्माण करत आहोत. अक्कलकोटलाच हे का घडावं, तर मला असं वाटतं की राजांच्या महाराजांनी जेव्हा राजांना हे दृष्टांत दिला की इथे काहीतरी करणं आणि अपेक्षित आहे आणि गरजेचं आहे, तर आज तुम्ही बघितलं तर अक्कलकोटमध्ये कुठल्याही प्रकारची अशी इंडस्ट्री नाही आहे किंवा एक्सप्रेशन नाही आहे. तर या दृष्टीने सुद्धा मला वाटतं राजांचा एक थॉट प्रोसेस असा आहे की तिथे थोडंसं सुशिक्षितपणे पणाने लोकांना रोजगार निर्मिती पण या प्रकल्पातनं व्हावी आणि हा development entirely for the society by the society अशा रीतीने म्हणजे लोकांनी लोकांकरिता निर्मित केलेला हा प्रकल्प अनुभूती व्हावा आणि तो सगळ्यांना म्हणून तो म्हणतोय की आपण स्टॅच्यू ऑफ मिरॅकल्स. सो तिथे आल्यानंतर प्रत्येकाला तो एक अनुभव आला पाहिजे की स्टॅच्यू ऑफ मिरॅकल्स म्हणजे इथे घडल्यानंतर इथे आल्यानंतर तो अनुभूती प्रत्येकाच्या जीवनात कुठल्या ना कुठल्या स्वरूपात ती यावी अशा दृष्टीने आपण अक्कलकोटमध्ये हा प्रकल्प बेचाळीस एकरवर निर्मित करत आहोत.
प्रकल्पामध्ये काय काय असणार आहे?
प्रकल्पामध्ये प्रामुख्याने जसं सांगितलं गेलंय की एकशे आठ फुटाची पंचधातूची स्वामी महाराजांची मूर्ती पाण्यामध्ये प्रस्थापित केलेली असेल. त्याच्याच बरोबरीने दिव्य दर्शन तिथे अठरा केव्ज म्हणजे अठरा जागांमध्ये पूर्ण स्वामींचं चरित्र मांडण्याची एक संकल्पना आहे. त्याच्या व्यतिरिक्त तिथे दोनशे स्वीट्स म्हणजे राहण्याच्या दृष्टीने निवासस्थान हे असेल. अठरा खोल्यांचं म्हणजे अठरा स्वीट्स एकदम हाय एंड स्वीट्सचं आपण एक रिसॉर्ट तिथे निर्माण करत आहोत. तिथे प्रसादालय आहे, त्या प्रसादालयामध्ये आपण काय नॉर्थ साऊथ ईस्ट वेस्ट सगळ्या प्रकारचं सगळं व्हेज फूड तिथे प्रसादालय या स्वरूपामध्ये तिथे असेल. म्हणजे कुठनंही कुणी स्वामी भक्त आला तर त्या दृष्टीने त्यांना ते प्रसाद मिळणं हे गरजेचं आहे. तिथे एक आपण चारशे बेडेड हॉस्पिटल निर्माण करणार आहोत. राजांची एक संकल्पना अशी आहे की तिथे सेवाग्राम म्हणून म्हणून त्याला सेवाग्राम असं नाव दिलेलं आहे की छत्री ट्रस्ट तर्फे हे सेवाग्राम म्हणजे हे हॉस्पिटल फ्री ऑफ कॉस्ट चालेल आणि त्याच्यातनं त्यांना एक सेवा प्रत्येक भाग तिथल्या वयस्कर लोकांना. कसं झालंय की आज अक्कलकोटमध्ये बघितलं तर बाहेर लोक निघून गेलेली आहेत, younger generation has gone out for jobs and other things. तर तिथे जे सिनियर लोक आहेत, तर राजे जेव्हा कोविड टाइममध्ये तिथे होते तेव्हा त्यांना एक जाणवलं, असं प्रामुख्याने जाणवलं की तिथे लोकांना, त्या सिनियर लोकांना कुठल्याही प्रकारचं काही कनेक्टिव्हिटी नाहीये आणि त्यांना कुठल्याही प्रकारे मेडिकलसाठी जायचं असेल तर सोलापूरपर्यंत धाव घ्यावी लागते. तर या दृष्टीने एक चांगलं सुसज्ज आणि सु-, सु-, सुनियोजित असं एक हॉस्पिटल तिथे व्हावं, जेणेकरून अक्कलकोटला एक छान प्रकल्प यावा, अशा दृष्टीने आपण तिथे हॉस्पिटलची पण निर्माण करतोय. आणि मग ओव्हरऑल एन्व्हायरमेंटल पार्क असेल, इको पार्क असेल, अशी ही निर्मिती असेल.
ओके सर.
लोकांनी सहभाग घ्यावा म्हणजे याच्याकरता एक क्यू आर कोड आपण निर्माण, निर्माण केलेला आहे. मला सगळ्यांना एक विनंती अशी आहे की प्रत्येकाने तो क्यू आर कोड आपल्या चॅनल्सवर दाखवावा, जेणेकरून लोक त्याच्यामध्ये आपल्याला पार्टिसिपेट करू शकतील. एक रुपयापासून काय, एक रुपया पण मी जास्ती बोलते, पंचवीस पैसे सुद्धा आम्हाला देणगी अपेक्षित आहे. याच्यात एकच कारण असं आहे की आम्हाला पैशापेक्षाही तुमचा समभाग आणि सहभाग हा या प्रकल्पाला मोठा करण्याचा आमचा मानस आहे. आम्हाला पैशापेक्षाही तुमच्या सगळ्यांच्या, अ, सपोर्टची गरज आहे, कारण की याच्यामध्ये आमचं एकच उद्दिष्ट आहे की तिथली एक, अ, चांगली निर्मिती होऊन अक्कलकोटला एक आपण जगात स्थान ऑलरेडी महाराजांमुळे आहेच, पण एक चांगल्या स्वरूप त्या अक्कलकोटला निर्माण व्हावं अशी राजांची जी इच्छा आहे, अ, महाराजांची इच्छा आहे, ती मे बी आपण सगळेजण पूर्ण करू असं आम्हाला वाटतं.